नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चालू घडामोडीवाला या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पोलीस भरती, सरळ सेवा, MPSC तसेच इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणाऱ्या चालू घडामोडी तुम्हाला मिळणार आहे PDF स्वरूपात अगदी मोफत आणि क्विज स्वरूपात सुद्धा आपल्या Telegram चॅनलवर. मित्रांनो, पोलीस भरतीचे आपले व्हिडिओ पार्ट बाय पार्ट 1500 प्रश्नाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होत आहेत. 3 व्हिडिओ आपले आलेले आहेत आणि बाकीचे व्हिडिओ आपले स्टेप बाय स्टेप येणार आहे येणाऱ्या 2 दिवसात, तर त्याचा लाभ घ्या आणि पोलीस भरतीची तयारी आणखी सोपी करा. आज दिनांक 5 नोव्हेंबर, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आपण दररोज सकाळी आपल्या यूट्यूब चॅनल चालू घडामोडीवालावर चालू घडामोडीचे प्रश्नोत्तर घेत असतो. जर तुम्ही अद्यापपर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबा आणि आपल्या Telegram Channel चालू घडामोडीवालाला जॉईन करा आणि आपला इंस्टाग्राम अकाउंट चालू घडामोडीवाला सुद्धा फॉलो करून घ्या. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. बघा, आजचा आपला पहिला प्रश्न आहे, भारताने नुकतेच पहिले इलेक्ट्रिक मिलिटरी व्हेकल लॉन्च केले, त्याचे नाव काय आहे? तर त्याचे नाव आहे वीर, ऑप्शन सी. प्रवाहिक डायनॅमिक्स कडून पहिले इलेक्ट्रिक मिलिटरी व्हेकल, ठीक आहे, भारतीय कंपनी आहे प्रवाहिक डायनॅमिक्स, तिने भारताचे पहिले इलेक्ट्रिक मिलिटरी व्हेकल बनवले, लॉन्च केले. यात स्टेल्थ तंत्रज्ञान, हाय टेरेन मोबिलिटी आणि जलद फील्ड रिपेअर या आधुनिक सुविधा विकसित केल्या आहेत. प्रश्न क्रमांक 2, भारताचे 90वे बुद्धिबळ ग्रँडमास्टर म्हणजेच GM कोण बनले आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी, एलमपार्थी AR. बघा, भारताचा 90वा बुद्धिबळ ग्रँडमास्टर बनलेले आहेत एलमपार्थी AR. चेन्नईचा 16 वर्षीय एलमपार्थी AR हा भारताचा 90वा ग्रँडमास्टर बनला. कुठला आहे? चेन्नईचा. त्याने हनोई स्पर्धा 2023 मध्ये पहिला क्रमांक जिंकला, सिंगापूर ओपन 2024 मध्ये दुसरा क्रमांक जिंकला, तर बोस्निया स्पर्धा मध्ये तिसरे स्थान मिळवून GM पद मिळवले. प्रश्न क्रमांक 3, चीनने नुकतेच कोणते नवीन अंतराळ अभियान यशस्वीरित्या प्रक्षेपित केले? तर याचं नाव आहे सेनझोऊ, ऑप्शन सी. बघा, चीनचे सेनझोऊ 21 अंतराळ अभियान, चीनने सेनझोऊ 21 हे अंतराळ अभियान यशस्वीरित्या प्रक्षेपित केले. हे अभियान तियांगोंग अंतराळ स्थानकावर पाठवले गेले. प्रक्षेपण गांबियाच्या वाळवंटातील ज्यूकॉन उपग्रह केंद्रावरून करण्यात आले. प्रश्न क्रमांक 4 बघा, नौदलाचे 40वे चीफ ऑफ मटेरियल म्हणजेच COM कोण बनले? आणि या प्रश्नाचं उत्तर हे आहे option C, vice admiral B Shivakumar. बघा, व्हाईस ॲडमिरल बी शिवकुमार नौदलाचे नवे चीफ ऑफ मटेरियल बनले. व्हाईस ॲडमिरल बी शिवकुमार यांनी भारतीय नौदलाचे 40वे COM पद स्वीकारले. त्यांनी व्हाईस ॲडमिरल किरण देशमुख यांची जागा घेतली. त्यांना तांत्रिक उत्कृष्टता आणि नौदल संचालनालयाचा मोठा अनुभव आहे. प्रश्न क्रमांक 5, याला IMP quote करून ठेवा, खूप महत्वाचा नियुक्तीवरचा प्रश्न आहे. भारताचे नवे नियंत्रक म्हणजे CGDA किंवा Controller General of Defence Accounts कोण बनले? तर हे बनले विश्वजित सहाय, ऑप्शन बी. बघा, विश्वजित सहाय हे नवे नियंत्रक म्हणजेच Controller General of Defence Accounts म्हणजे CGDA बनले. विश्वजित सहाय यांनी संरक्षण लेखा महासंचालक म्हणजे CGDA पदाची सूत्रे स्वीकारली आणि ते 1990 बॅचचे भारतीय संरक्षण लेखा सेवा अधिकारी आहेत. त्यांना संरक्षण, वित्त व सरकारी प्रशासनात 30 वर्षाचा अनुभव आहे. प्रश्न क्रमांक 6, युनेस्कोने गॅस्ट्रॉनॉमीचे शहर म्हणून कोणते शहर घोषित केले? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी, लखनौ. बघा, लखनौ हे युनेस्कोचे गॅस्ट्रोनॉमीचे शहर आहे. लखनौ हे युनेस्कोच्या क्रिएटिव्ह सिटीज नेटवर्क म्हणजेच UCCN मध्ये सिटी ऑफ गॅस्ट्रोनॉमी म्हणून घोषित करण्यात आले. ही घोषणा उझबेकिस्तानमधील युनेस्कोच्या 43व्या जनरल कॉन्फरन्समध्ये 2025 ला करण्यात आली. ठीक आहे, म्हणजे जर असा प्रश्न आला की युनेस्कोची 43वी किंवा युनेस्कोची 2025 ची जनरल कॉन्फरन्स कुठे पार पडली, तर उझबेकिस्तान. ठीक आहे, कितवी होती? तर 43वी होती. 43वी कधी होती? तर 2025 ला होती. उलट पालट कसे विचारू द्या. ठीक आहे, अवध आणि गंगा जमुनी संस्कृतीचा समृद्ध पाक वारसा म्हणून लखनौची निवड झाली. ठीक आहे, गंगा जमुना आणि अवध प्रांत. प्रश्न क्रमांक 7, जगातील परफ्यूम कॅपिटल म्हणून कोणते शहर ओळखले जाते? अतिशय महत्वाचा प्रश्न आहे. जगातील परफ्यूम कॅपिटल म्हणून ग्रास हे शहर ओळखले जाते, जे फ्रान्स या राज्यामध्ये आहे. बघा, फ्रान्समधील ग्रास या ठिकाणाला परफ्यूम कॅपिटल अर्थात सुगंधी द्रव्यांची राजधानी म्हणून ओळखले जाते, जिथे परफ्यूम उद्योग 300 वर्षापासून अस्तित्वात आहे. लक्षात घ्या, 300 वर्षापासून, आणि मोठ्या प्रमाणावर फुलांची लागवड केली जाते अर्थातच. प्रश्न क्रमांक 8, जगातील सर्वात उंच जिवंत महिला कोण आहे? खूप महत्वाचा प्रश्न आहे, कारण अलीकडेच ही महिला चर्चेत आली होती. जगातील सर्वात उंच जिवंत महिला आहे ऑप्शन बी, रुमेसा गेलगी, तुर्की या देशाची ही आहे. बघा, रुमेसा गेलगी हिची उंची किती आहे? तर 7 फूट 0.7 इंच हिची एवढी उंची आहे आणि ही जगातील सर्वात उंच जिवंत महिला आहे.
प्रश्न क्रमांक 9, मराठी रंगभूमी दिन कधी साजरा केला जातो? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे 5 नोव्हेंबर, म्हणजे आज. ठीक आहे. बघा, मराठी रंगभूमी दिनाबद्दल आपण माहिती बघूया. दरवर्षी 5 नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. हा दिवस मराठी रंगभूमीचे जनक विष्णुदास भावे यांच्या सीता स्वयंवर या पहिल्या नाटकाच्या प्रयोगाच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. पहिलं नाटक, पहिला प्रयोग. ठीक आहे. आता या ठिकाणी हा मुद्दा लक्षात घ्यायचा किंवा नोट करून घ्या की मराठी रंगभूमीचे जनक कोण आहे, तर विष्णुदास भावे. मराठी रंगभूमीचे जनक विष्णुदास भावे यांचे पहिले नाटक कोणते, तर ते सीता स्वयंवर. ठीक आहे. म्हणजे हे मराठी रंगभूमीवरचंच पहिलं नाटक आहे. किंवा असाही प्रश्न येऊ शकतो की मराठी रंगभूमीवरचे किंवा मराठी रंगभूमीचे पहिले नाटक कोणते, तर सीता स्वयंवर. ठीक आहे. कधी झाले हे? 1843 ला. लक्षात घ्या, 1843 ला सांगली या ठिकाणी सीता स्वयंवर हे नाटक सादर झालं. 1843 लक्षात घ्या. 1857 ला पहिला राष्ट्रीय उठाव झाला, त्याच्या अगोदर. ठीक आहे. या दिवशी रंगभूमीशी संबंधित कलाकार, नाट्यक्रमी आणि प्रेक्षकांच्या योगदानाचा गौरव केला जातो. आणि बघा, जागतिक रंगभूमी दिन 27 मार्च रोजी साजरा केला जातो, तर मराठी रंगभूमी दिन 5 नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. ठीक आहे, ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10, गंगा नदीला भारताची राष्ट्रीय नदी म्हणून कधी घोषित करण्यात आले? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे 4 नोव्हेंबर 2008, ऑप्शन सी. बघा, कालच याचा वर्धापन दिन झाला. गंगा ही भारताची राष्ट्रीय नदी आहे, हे एक पॉइंट लक्षात ठेवा, बऱ्याचदा बऱ्याच लोकांना माहित नसतं. 2008 मध्ये मनमोहन सिंग सरकारने गंगा ही राष्ट्रीय नदी घोषित केली, कारण तत्कालीन पंतप्रधान होते मनमोहन सिंग. 2700 किलोमीटर लांबीची ही नदी 5 राज्यांमधून वाहते. ठीक आहे, हाही मुद्दा खूप महत्वाचा आहे. तर असा प्रश्न आला की गंगा नदी किती राज्यांमधून वाहते, तर 5 राज्यांमधून. तिची जनरल लांबी किती आहे? 2700. आणि गंगा ही भारतातील सर्वात लांब नदी आहे, हाही मुद्दा लक्षात ठेवा. तर भारतातील दुसऱ्या क्रमांकाची सर्वात लांब नदी ही गोदावरी नदी आहे. गोदावरी नदी महाराष्ट्रात आहे आणि तिला दक्षिण गंगा म्हणून ओळखलं जातं. ठीक आहे, या स्लाइडचा एक खाचकन स्क्रीनशॉट मारून घ्या. ओके, चलो नेक्स्ट प्रश्न क्रमांक 2, सॉरी पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11, जगातील सर्वात वयस्कर ऑलिम्पिक चॅम्पियन चार्ल्स कोस्टे कोणत्या देशाचे नागरिक होते? ठीक आहे, तर ह्यांचं नुकतंच निधन झालेलं आहे, त्याच्यामुळे निधन झालेल्या महत्वाच्या व्यक्तीवर प्रश्न येतात, तर ते होते फ्रान्स या देशाचे, ऑप्शन सी. बघा, चार्ल्स कोस्टी यांचे वयाच्या 101व्या वर्षी निधन झाले. 101व्या वर्षी त्यांचं निधन झालं. ते फ्रेंच किंवा फ्रान्स या देशाचे होते, सॉरी फ्रान्स देशाचे होते. फ्रान्स देशाच्या नागरिकांना फ्रेंच म्हणतात किंवा त्यांची भाषा सुद्धा फ्रेंच आहे. त्यांनी 1948च्या लंडन ऑलिम्पिकमध्ये ट्रॅक सायकलिंगमध्ये सुवर्णपदक जिंकले होते आणि 2024च्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये त्यांनी मशाल वाहक म्हणून भाग घेतला होता. त्यामुळे हे खूप महत्त्वाचे आहे. प्रश्न क्रमांक 12, जागतिक क्रमवारीत पहिल्या क्रमांकावर असलेल्या टेनिसपटू आयर्ना संबालेकाने नुकताच किती सामन्यांचा टप्पा पार केला? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर हिने पार केला 500चा टप्पा. ठीक आहे, आयर्ना संबालेका जागतिक क्रमवारीत पहिल्या क्रमांकावर असलेली टेनिसपटू आहे. प्रश्न क्रमांक 13, जगातील पहिला आंतरखंडीय मोठा मांसाहारी प्राणी स्थानांतरण कार्यक्रम कोणता आहे? बघा, तर हा आहे प्रोजेक्ट चित्ता. ठीक आहे, प्रश्न परत एकदा नीट समजून घ्या. जगातील पहिला आंतरखंडीय म्हणजे एका खंडातून दुसऱ्या खंडात मोठा मांसाहारी प्राणी स्थानांतरण कार्यक्रम, म्हणजे मांसाहारी प्राणी एका खंडातून दुसऱ्या खंडात नेण्याचा कार्यक्रम आहे प्रोजेक्ट चित्ता. प्रोजेक्ट चित्ता चर्चेतला मुद्दा आहे. चर्चेचं कारण आहे भारत किंवा भारत सरकार किंवा आपला भारत देश डिसेंबर 2025 मध्ये बोत्सवाना या देशावरून 8 चित्त्यांची आणखी एक तुकडी आणणार आहे. ठीक आहे, प्रोजेक्ट चित्ता हा जगातील पहिला आंतरखंडीय मोठा मांसाहारी प्राणी स्थानांतरण कार्यक्रम आहे. आपण आत्ताच बघितलं, 1952 मध्ये चित्ता भारतातून नामशेष झाला होता. ठीक आहे, हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे आपण चित्ता फक्त चित्रपटात आणि टीव्ही मध्ये बघितलेला होता, इतक्या दिवसात भारतात चित्ता नव्हता. तर 17 सप्टेंबर 2022 रोजी नामिबिया मधून 8 चित्ते आणले. प्रोजेक्ट चित्ता त्यावेळेस सुरू झाला. ठीक आहे, आणि 18 फेब्रुवारी 2023 ला दक्षिण आफ्रिकेतून 12 चित्ते आणले, म्हणजे किती झाले? 20 चित्ते झाले. ठीक आहे, 22 ला 8 आणले, 23 ला 12 आणले. आता कुनो राष्ट्रीय अभयारण्य मध्य प्रदेश या ठिकाणी या चित्त्यांना ठेवलं आहे आणि आतापर्यंत एकूण 10 चित्त्यांचं निधन झालेलं आहे. ठीक आहे, म्हणजे आता सध्या 10 चित्ते भारतात आहे आणि 8 चित्ते परत येणार आहे डिसेंबर 2025 म्हणजे पुढच्या महिन्यात. त्याच्यामुळे हा चर्चेतला मुद्दा आहे. प्रश्न क्रमांक 14, भारतीय हॉकीचा शताब्दी सोहळा कधी साजरा केला जाणार आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी 7 नोव्हेंबर. ठीक आहे, 7 नोव्हेंबरला भारतीय हॉकीचा शताब्दी सोहळा, भारतीय हॉकीची 100 वर्ष आता पूर्ण झाली, म्हणजे 7 नोव्हेंबरला होणार आहे. त्या दिवशी भारतीय हॉकीचा शताब्दी सोहळा आहे आणि त्या सोहळ्याला 7 नोव्हेंबर पासून सुरुवात होणार आहे.
मेजर ध्यानचंद राष्ट्रीय स्टेडियम, नवी दिल्ली या ठिकाणपासून 7 नोव्हेंबर 1925ला भारतीय हॉकी फेडरेशनची स्थापना झाली होती. हा एक मुद्दा लिहून घ्या, कोट करून घ्या, स्टार करून घ्या. तर देशाची पहिली प्रशासकीय संस्था होती IHF, भारतीय हॉकी फेडरेशन इंडिया किंवा इंडियन हॉकी फेडरेशन. तिला आता 100 वर्ष पूर्ण झाले, 1925 ते 2025. ठीक आहे. 1928 ते 1956 भारताने जागतिक हॉकीवर वर्चस्व गाजवले. ठीक आहे. एवढ्या कालावधीत सलग 6 ऑलिम्पिक सुवर्ण पदके भारतीय हॉकीने जिंकलेली होती या काळामध्ये. ठीक आहे. तर हे महत्वाचा मुद्दा लक्षात ठेवायचा. प्रश्न क्रमांक 15, ICC महिला विश्वचषक या स्पर्धेची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी 73. बघा, परवाच महिला विश्वकप 2025 भारताने जिंकला. तर त्या संदर्भातले सगळे टॉप 10 प्रश्न जे ज्याही प्रकारे विचारले जाऊ शकते ते आपण एकदा नजर टाकू. बघा, ICC महिला विश्वकप 2025चा विजेता कोण आहे? भारत. ICC महिला विश्वकप 2025चा उपविजेता कोण आहे? दक्षिण आफ्रिका. महिला विश्वकप या स्पर्धेची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? 1973, जे आत्ताच आपण बघितलं. 2025 मध्ये झालेली एक दिवसीय महिला विश्वकपची कितवी आवृत्ती होती? 13वी. भारताने आतापर्यंत किती वेळा महिला विश्वकप जिंकला? एकच वेळा, याच वर्षी. भारत आणि दक्षिण आफ्रिका. माफ करा, थोडा माईकचा प्रॉब्लेम झाला होता. ठीक आहे. तर हे होते आजचे प्रश्न. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. पोलीस भरतीचे सर्व व्हिडिओ बघा क्विज आणि मोफत PDF साठी. आणि हो, तुम्हाला 1500 प्रश्नाची मोफत PDF सुद्धा जुलै ते ऑक्टोबर ही सुद्धा मिळणार आहे येत्या 2 दिवसामध्ये. ठीक आहे. तर ह्या गोष्टीचं नोट डाऊन करून घ्या. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. Thank you so much.